नमस्कार, सुधारित शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद.
नमस्ते.
शेतकरी मित्रांनो, आज आपण कांडी लागवड कशी केली पाहिजे, कांडी लागवडचं एकरी जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी आपण कसं नियोजन केलं पाहिजे किंवा ऊसाची जात कुठलीही निवडली तर पाण्याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, लवकर कांडी लागवड केली आणि लवकर उगवण क्षमता होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, एकंदरीत ऊसाविषयी आपण थोडीफार चर्चा करणार आहेत. आपल्याकडे एक प्रगतशील शेतकरी आहेत. आता मी शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपल्या सर्वांची कांडी लागवड चालू आहे. काही लोक आता बघितलं दोन डोळा पद्धत चालू लागवड, काही लोक रोप लागवड करत आहेत, काही लोक एक डोळा पद्धत ऊस लागवड करत आहेत. परंतु आता आपण ऊस लागवड करत असताना नेमकी लागवड कशी केली पाहिजे जेणेकरून आपल्या एकरी जा जास्तीत जास्त उत्पा उत्पादन मिळालं पाहिजे आणि आपला खर्च कमी झाला पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचं तंत्रज्ञान, आता एक डोळा पद्धत जर तुम्ही लावली, ऊस लागवडची पद्धत केली तर एक डोळा पद्धतीमध्ये तुम्हाला फक्त एक जर बघितलं एक टन फक्त बियाणं लागतंय, त्याच्यामुळे तुमचा तिथं खर्च वाचतंय आणि घरच्या घरी तुम्ही एक डोळा पद्धत लावू शकतो. आता दुसरी डोळा जर दोन डोळा पद्धत लावली तर बियाण्याची संख्या वाढते. बियाणं आपलं तर किती लागलं बियाणं?
दोन टन लागला.
दोन टन लागते. म्हणजे लक्षात घ्या, दोन टन टन लागतं, परंतु आपलं जे एक टन जे एक्स्ट्रा झाले ते कुठेतरी आपल्याला थांबवलं पाहिजे, म्हणून एक डोळा पद्धत सुद्धा करू शकतो की दोन डोळा पद्धत करा. आता लक्षात घ्या, भरपूर शेतकरी रो रोप लागवड करत आहेत. आता आपण रोप लागवड केली, काय तुमचा अनुभव आहे रोप लागवड केल्यामुळे?
रोप लाभ लागवड केल्यानंतर आपल्याला एक एकवीस दिवसाला तरी आपल्याला फवारणी करावीच लागते.
फवारणी करावं लागते
सात पाच सात दिवसाला आपल्याला बुरशीनाशक परत फवार लागते.
वर्षापासून
साधारण ह्या ऊसापेक्षा त्याला दोन वेळेस फवारणी जास्त करावी लागते.
जास्त दोन फवारणी.
हा, पण त्याचा बी रिझल्ट चांगला आहे आणि ह्याचा बी रिझल्ट चांगला आहे.
बरं, आता एकंदरीत तुम्ही बघितलं कांडी लागवड आणि रोप लागवड, तर तुम्हाला सगळ्यात चांगला फुटवा कुठे दिसतंय किंवा पानाची साईज कुठली चांगली वाटते तुम्हाला?
आम्हाला तर कांद्याची वाटते, कारण कांद्याची फुटव्याची क्षमता जास्त आहे असं आम्हाला वाटतं.
लक्षात घ्या, लागा या काकांचं एकदम राईट आहे. प्रगती शेतकऱ्यांनी लक्षात घ्या, रोप लागवडीमध्ये काय होतंय, आपल्याला रोपांना एक महिना दोन महिने किंवा तीन महिन्यापर्यंत जपावं लागतंय. परंतु कांडी लागवडला जर तसं जर तुम्ही थोडं सिस्टमॅटिक केलं तर कांडी लागवडी सुद्धा आपण रोप लागवडीपेक्षा जास्त उत्पादन घेऊ शकतो आणि आपला खर्च वाचू शकतो. आता रोपांचा खर्च जास्त जातो, तुमचा मजुराचा खर्च वाढलाय, मग याच्यामध्ये आपला खर्च वाचवायचा असेल तर तुम्हाला अशा प्रकारे करू शकतो.
रोपात जास्त. हो,
आता लक्षात घ्या, कांडी लागवड करत असताना सगळ्यात महत्त्वाचं, काकाची लागवड तुम्ही बघा दहा हजार एक आहे ना बेन तुमचा दहा एकर.
दहा हजार एक आहे.
आता लक्षात घ्या, लागवड करत असताना दोन बेनामधलं अंतर जास्तीत जास्त ठेवायचे तुम्हाला. इथं कांडी लावली तर तुम्हाला इथं लावायची, म्हणजे चार पाच फुट, हा, कारण काय काय फुटव्याची संख्या वाढती आणि सगळ्यात जास्त फुटवा जितका जास्त तितकं ऊसाचं उत्पादन जास्त.
चार पाच चार पाच बोट आपण ठेवतो. हो हो हो
दुसरं लक्षात, कांडी लागवड जर करत असाल तुम्ही तर कांडी लागवड केल्यानंतर तुम्हाला एक आठ ते दहा दिवसाच्या आतमध्ये खताचा डोस द्यायचा, कारण ह्याचा परिणाम असा होतो की आपली लवकर उगवण होती.
हो,
आता एक थंडीचा दिवस आहे, त्याच्यामुळं आपला ऊस उगवण व्हायला दीड महिना खात आहे,
खात लागतच, कारण एक दहा पंधरा दिवसात पाच पाच सहा दिवसात ऊस लावला लागले की खात टाकला तर उगवण क्षमता वाढते, त्याच्यामुळे खात टाकलाच पाहिजे.
उगवण क्षमता वाढते. प्रत्येकाने टाकलं. आता ह्याच्यामध्ये तुम्ही कुठलं कुठलं खत टाकलं पाहिजे ना?
Super potash urea
आता लक्षात, सुपर पोटॅश किंवा तीन मात्रा असले एन पी के असलेले टाका, दहा सव्वीस सव्वीस टाकू शकतात.
वीस वीस झिरो तेरा टाकू शकतो, चोवीस चोवीस टाकू शकतो, बारा बत्तीस सोळा जर टाकलं तर अजून चांगला आहे, कारण फुटवा आला सुरुवातीपासून चांगला करते.
हा, चांगलं आहे, चांगलं रिझल्ट आहे.
आता हे सगळ्यात लक्षात आलं तुमचं खत. आता लक्षात घ्या, एक महिन्याचा ऊस झाला तुमचा, आता त्या ऊसाला कुठली फवारणी केली पाहिजे किंवा लागवड केल्या केल्या तर सगळ्यात महत्त्वाचं आता काकाने सुद्धा फवारणी, आता पोंगा मार थोडा प्रॉब्लेम दिसत आहे, आता फुटवा जास्त वाढला तर लक्षात घ्या सगळ्यात महत्त्वाचं वेल एक्स्ट्रा प्रोडक्ट घ्यायचा, तुम्हाला दोन एम एल प्रमाण वापरायचं आहे.
हम्म. हो.
जसं की आपण रोको कार्मेल असे त्यामुळे किंवा साप त्या प्रमाणात आहे, जे अँटीबायोटिक बी काम करते, पाण्याची साईज ऊसाला चांगले बनवते, त्याच्यामुळे वेल एक्स्ट्रा दोन एम एल घ्या तुम्ही एका लिटरला.
हो. हो.
त्याचबरोबर तुम्हाला एकोणीस एकोणीस खत घ्यायचं फवारणीमध्ये किंवा बारा एकसठ घ्या, कुठलाही खत घेऊ शकता. पंपाला तुम्ही साठ एम एल किंवा साठ ग्रॅम असं टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला आळीनाशक म्हणजे जे की आता पोंगे मर वगैरे आळी काय काय जणांना दिसू नये त्यासाठी इमामॅक्टिन साधं घेऊ शकता दहा ग्रॅम पंपाला, असं एकंदरीत तुम्ही घेऊ शकता.
आहे ना. हो हो मर लागते.
अशा प्रकारे तुम्ही फवारणी करा आणि एकरी जास्त. आता लक्षात घ्या पाण्याचं नियोजन ऊसाच्या सुरुवातीला ऊसाला जितकं कमी, आता काय काय लोकांना जास्त भरमसाठ माहिती आपलं जास्त पाणी दिलं, किती पाणी दिलं पाहिजे ऊसाला
हो, आपण चार ते पाच दिले दीड महिन्यामध्ये.
दीड महिन्यामध्ये. लक्षात घ्या शेतकऱ्यांमध्ये ह्या काकांनी बरोबर नियोजन दिले, कमीत कमी चार ते पाच तुमची जमिनीची अवस्था जर तुमची प्युअर काळायची असेल तर तुम्हाला कमीत कमी आठ दहा दिवसांनी पाणी दिलं तरी चालतंय.
हो हो.
पण जमीन जर तुमची हलकी असेल, मुरमा जमीन असेल तर तुम्हाला कमी पाणी द्यावं लागेल. म्हणजे मुरमा जमीन असेल तर जास्त पाणी, म्हणजे दहा ते पंधरा पा द्यावं लागेल तुम्हाला पाणी.
हो.
पाण्याची पाळी सुद्धा लक्षात, जितकं जास्त पाणी कमी देताल तितकी उगवण क्षमता ही लवकर होती.
लवकर होते, जास्त पाणी जमत नाही.
जास्त ओलावा असल्या तर उगव जास्त पाणी जाऊन त्यामुळे उगवण क्षमता आपली कमी होती. आणि लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आता दुसरं एक सगळ्यात महत्त्वाचं ऊसामध्ये आपण पहिल्या महिन्यामध्ये आता ऊसाला भरपूर जणांना तणांचा प्रादुर्भाव असतो.
हो.
आता एक पुढच्या व्हिडिओ मी तुम्हाला सांगेन की ऊसाला अडीच महिने तण येणार नाही, फक्त आंतरपीक करायला जमत नाही, असे तणनाशक.
हम्म.
आता ह्याच्यामध्ये तणनाशक कुठलं मारलं पाहिजे, आता सगळ्यात महत्त्वाचं तणनाशक लक्षात घ्या. आता तुम्ही टू फोर डी आणि मॅट्री टाटा मॅट्री मारले, परंतु आता ह्याच्यामध्ये दुसरं एक लक्षात घ्या, याच्यामध्ये टाटा मॅट्री टू फोर डी आणि एस एम एस तणनाशक मारतात, जी सिप कॅन असेल ती सुद्धा मरून जाते, लवाळा असेल ती सुद्धा मरून जाते.
टाटा मॅट्रिक हो.
म्हणजे सर्व तणावर सुद्धा आपण नियंत्रण करू शकतो. जर तुम्हाला आता टू फोर डीचा सगळ्यात महत्त्वाचा ड्रायव्हर लक्षात घ्या, तर आंतरपीक करायला कुठलंही जमत नाही, आपलं टू फोर मर लागते.
जमत नाही, मर लागते त्याला.
परंतु जर तुम्हाला आंतरपीक ऊसामध्ये करायचंय मग तुम्ही टू फोर डी आणि मॅट्री टू फोर नाही एस एम एस आणि मॅट्री हे दोन तणनाशक वापरा तुम्ही, मग तुम्हाला आंतरपीक करता येईल.
हो.
अशा प्रकारे ऊसामध्ये आंतरपीक करा. आंतरपिकाचे भरपूर फायदे आहेत. आंतरपिकामुळे आपल्या मेन खर्च जे आहे ते निघून जातात मेन अशा प्रकारे ऊसामध्ये योग्य असं तंत्रज्ञान वापरत चला.
निघू शकतो, निघू शकतो.
योग्य कांडी लागवड पद्धत करा, एक डोळा करा, दोन डोळा करा. काही लोक रोप लागवड करत असतील, परंतु ह्याची सगळी टेक्निकल माहिती घेऊन करा. आपल्या सुधारित तंत्रज्ञान तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती देत असते. कांडी लागवड कशी पाहिजे, एक डोळा कशी पद्धत वापरली पाहिजे आणि ह्याच्यामध्ये कुठले तंत्रज्ञान वापरले, कुठले खतं वापरले, कुठली फवारणी वापरली पाहिजे, ह्याच्याविषयी सविस्तर माहिती देत आहे. जर तुमचा नवीन काय अनुभव असेल तर नक्की आपल्या चॅनलच्या मार्फत तुम्ही कमेंटच्या मार्फत द्या. आपल्या काकांनी जे की आपलं नाव काय म्हणले पूर्ण,
बालाजी रामदास साळुंके, राहणार घारगाव, तालुका कळंब.
घारगाव तालुका, यांनी आपल्या अत्यंत महत्त्वाचा वेळ आपल्या सुधारित तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलला दिल्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद.
धन्यवाद.
आपले सुद्धा सगळ्यात धन्यवाद. अशाच कमेंट जर असेल तर काही कमेंट करू शकतो तुम्ही.
ओके.